मंडळी, प्रेमात वेड होणं किंवा वेड्यासारखं प्रेम करणं ही भावना वेगळीच आहे आणि हेच चित्रपट रूपात एका वेगळ्या कथेतून पाहणं वेगळा अनुभव देणारं ठरतं आणि असाच अनुभव देतोय वेड हा चित्रपट. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. वेड या चित्रपटाचा रिव्ह्यू मी घेऊन आली आहे. या चित्रपटातील काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या मी सुरुवातीला सांगणार आहे आणि या चित्रपटात नेमकं काय खटकलंय हे मी शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मजली या तेलुगू चित्रपटापासून प्रेरित झालेला हा चित्रपट आहे आणि अभिनेता रितेश देशमुख या चित्रपटातून दिग्दर्शनात पदार्पण करतोय. शिवाय जेनेलिया देशमुख देखील मराठीत पहिल्यांदाच महत्त्वाची भूमिका साकारते, तर दुसरीकडे ती निर्माती देखील आहे. या चित्रपटाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे रितेश आणि जेनेलिया या दोघांना, म्हणजे रिअल लाईफ कपल जे आहे या दोघांना एकत्र स्क्रीनवर पाहणं. अलिबागमध्ये वास्तव्यात असलेला एक क्रिकेट प्रेमी तरुण सत्या. सत्याचं क्रिकेटवर नितांत प्रेम आहे. तो त्याच्या वडिलांसोबत एका मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा आहे. मात्र यात सत्याच्या आयुष्यात येते निशा. निशासोबत त्याची मैत्री होते आणि या मैत्रीचं प्रेमात रूपांतर. मात्र हे प्रेम सत्यासाठी वेड बनून जातं. मात्र अशी काही घटना घडते ज्यातून सत्या आणि निशा यांच्यामध्ये दुरावा येतो. या सगळ्यात सत्या खचून जातो आणि दारूच्या आहारी जातो. मात्र या सगळ्यात त्याच्या सोबत असते ती श्रावणी. श्रावणीचं सत्यावर वेड्यासारखं प्रेम आहे. मात्र या सगळ्यात कुणाचं प्रेम जिंकतं, कुणाला त्यांचं प्रेम मिळतं, हा सगळा प्रवास वेड या चित्रपटात बघायला मिळतो. अभिनेता रितेश देशमुख या चित्रपटात सत्याची भूमिका साकारतोय. एकीकडे दिग्दर्शन तर दुसरीकडे अभिनय अशा दोन्ही बाजू त्याने उत्तम पार पाडण्याचा प्रयत्न केलाय. तर प्रत्येक कलाकाराकडून योग्य काम काढून घेण्याची धुरा रितेशने सांभाळली. शिवाय कथेचं देखील छान सादरीकरण करण्यात आलंय. एकीकडे क्रिकेट प्रेमी सत्या तर दुसरीकडे निशाच्या प्रेमातील वेडेपण याचा समतोल राखण्याचा देखील प्रयत्न केलाय. शिवाय कायम आपल्याला बबली अंदाजात दिसलेली जेनेलिया जी आहे तिला एका वेगळ्या रूपात आणण्याचा प्रयत्न रितेशने केलाय. अभिनेत्री जेनेलिया देशमुख पहिल्यांदाच मराठीत महत्वाच्या भूमिकेत दिसतीये. श्रावणी ही भूमिका ती साकारते आणि त्यामुळे पहिल्याच एंट्रीपासून ती लक्ष वेधून घेते. श्रावणीचा निस्वार्थी स्वभाव असेल किंवा सत्याच्या प्रेमातील तिचं वेडेपण या सगळ्याला तिने न्याय दिलाय. मराठीत पहिल्यांदाच काम करत असल्यामुळे काही उच्चार वगळता श्रावणीच्या भूमिकेतील हावभावामधून तिने छान सादरीकरण केलंय. प्रत्येक सीनमध्ये जेनेलिया लक्ष वेधून घेते. अभिनेत्री जिया शंकर या चित्रपटातून पहिल्यांदाच मराठीत झळकते. तिचं मराठीतील हे पदार्पण आहे आणि निशाच्या भूमिकेतून ती भाव खाऊन जाते. तर जॉन्टीच्या भूमिकेत झळकतोय अभिनेता शुभंकर तावडे, त्याने देखील उत्तम काम केलंय. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ या चित्रपटात सत्याच्या वडिलांची भूमिका साकारतायत. अर्थात त्यांच्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे. त्यांचं अचूक कॉमेडी टायमिंग असेल, संवाद कौशल्य आणि अभिनय कौशल्यातून ते या भूमिकेतून लक्ष वेधून घेतात. अभिनेते विद्याधर जोशी यांचं श्रावणीच्या वडिलांच्या भूमिकेतील पात्र देखील लक्षवेधी ठरतंय. अभिनेता रविराज केंडेने देखील भास्कर या खलनायकाच्या भूमिकेत उत्तम काम केलंय. खुशी हजारे या बालकलाकाराने खुशीच्या भूमिकेत लक्ष वेधून घेतलंय. तर विनीत शर्मा, अविनाश खेडेकर, विक्रम गायकवाड यांच्या भूमिकाही छान झाल्यात. या चित्रपटाचं संगीत, गाणी आणि गाण्यांचं छायांकन चित्रपटाची जमेची बाजू आहे. अजय अतुल यांचं अप्रतिम संगीत चित्रपटाच्या कथेला न्याय देणार आहे. तर बेसुरी, वेड तुझा ही गाणी जी आहे त्यांचं छायांकन जे आहे ते लक्ष वेधून घेणार आहे. भूषण कुमार जैन यांचं छायांकन कथेला साजेसं आहे. ऋषिकेश दुराई असेल, संदीप पाटील, रितेश देशमुख यांची पटकथा तर प्राजक्त देशमुख यांचे संवाद लेखन या चित्रपटाला लाभलेत. आता या चित्रपटात काय खटकतंय याविषयी आपण बोलूयात. चित्रपटाचा पूर्वार्ध जलद गतीने पुढे जातो तर उत्तरार्ध धीम्या गतीने मूळ कथा समोर घेऊन येतो. चित्रपटातील काही महत्वाचे सीन्स असतील किंवा महत्वाचे संवाद असतील त्यांना खुलवण्यात वाव होता असं जाणवतं. रितेश देशमुखचा काही महत्वाच्या सीनमधील संवादापुरताचा अभिनय खटकतो, तर भाषेच्या बंधनामुळे जिनिलिया देशमुख जी आहे ती काही संवादातील दृश्यांमध्ये जी आहे अपयशी ठरल्याचं जाणवतं. असं असलं तरी वेड्यासारखी प्रेम करणारी ही पात्र सत्या, निशा, श्रावणी मनं जिंकून घेतात. तेव्हा वेड हा चित्रपट हटके कथेमुळे शेवटपर्यंत उत्कंठा कायम ठेवत लक्ष वेधून घेतो एवढं नक्की. letsupp marathi वेड या चित्रपटाला देत आहेत 3 स्टार्स. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा letsupp marathi.